ढाब्यावर बनवतात तशी अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी थोडीशी रसरशीत असणारी पांढऱ्या वाटाण्याची भाजीची रेसिपी मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कडधान्य हा एक उत्तम पर्याय आहे. पांढऱ्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे शंभर ते दीडशे ग्रॅम पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता हे वाटाणे आपल्याला स्वच्छ असे दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता मी इथे छान असं स्वच्छ पाण्यामध्ये हे धुवून घेतलेले आहेत. धुवून झाल्यावर आपल्याला पूर्ण भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला रात्रभर किंवा सात ते आठ तास भिजत ठेवायचे आहेत. आता मी इथे ओव्हरनाईट म्हणजेच रात्रभर भिजत ठेवले होते. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे आता हे वाटाणे खूप छान असे फुलले आहेत. जवळपास ह्याची क्वांटिटी अशी डबल झाल्यासारखी झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आपले मोठे मोठे वाटाणे तयार झालेले आहेत. आता याचं हे जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि एक आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये हे वाटाणे आपण टाकून घेऊया आणि जेवढे आपण वाटाणे टाकलेत तेवढ्याच साईजनी म्हणजे दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता वाटाणे जेवढे भरलेले आहेत तेवढेच त्याच्या दुप्पट मी इथे पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तमालपत्र टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ या स्टेजला जास्त टाकायचं नाही आहे, एक टीस्पून मी इथे टाकलेलं आहे मीठ. आता आपण कुकरचं झाकण लावून याला छान अशा मीडियम टू हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता याला जास्त शिट्ट्या करायची गरज नाही आहे, कारण हा वाटाणा लवकर शिजतो, त्यामुळे आपल्याला दोन शिट्ट्या थोड्याशा मीडियम टू हाय फ्लेमवरती काढून घेऊया. वाटाणा जर तुम्ही ओव्हरनाईट भिजवला नसेल, थोडा कमी वेळ म्हणजेच चार ते पाच तासच भिजवला असेल तर तुम्ही एक तीन ते चार शिट्ट्या करू शकता. आता इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, या खूप महत्त्वाच्या आहेत आणि या मी आता इथे बारीक अशा वाटून घेत आहे. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवणार आहे आणि ते फोडणी द्यायच्या आधी इकडे कुकर गार झाला असल्यामुळे मी फक्त पाहत आहे की यामध्ये जे आपण वटाणे शिजवले होते ते छान असे शिजलेत की नाही. तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी पण राहिलेलं आहे आणि आता वटाणे शिजले का नाही ते आपण चेक करून घेऊया. खूप जास्त गिळगिळीत असं आपल्याला शिजवायचं नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फक्त शिजवायचं आहे, कारण नंतर पण आपण जेव्हा फोडणी देणार आहोत त्यामध्ये सुद्धा हे शिजलं जाईल. चला तर हे साईडला ठेवून घेऊया आणि आपण जो गॅसवरती पॅन ठेवला होता तो असा छान असा गरम झाला आहे. त्यामध्ये मी साधारणपणे तीन ते चार टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये फोडणीसाठी जिरे टाकायचे आहेत. जिरे थोडेसे फुलले की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, जे मी तीन कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा शक्यतो आपल्याला इथे जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. कांदा जेव्हा असा थोडासा सोनेरी रंगावर परतून झाला की त्यामध्ये आपल्याला जो आपण लसूण ठेवला होता वाटून तो मिक्स करायचा आहे.
आता इथे आपण जिंजर गार्लिक पेस्ट म्हणजे आलं लसणाची पेस्ट वगैरे काही वापरणार नाही आहोत. आपल्याला लसूण असाच वाटून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येईल. आता यामध्ये मी एक टीस्पून हळद टाकते आहे, थोडंसं मीठ टाकते मी यामध्ये. लक्षात ठेवायचं आपण आधी पण मीठ टाकलेलं होतं वाटाणे शिजवताना. आता चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट बनवायचं आहे तेवढं आपण लाल तिखट ॲड करायचं आहे त्यामध्ये. मी इथे साधारण एक टेबलस्पून टाकलेलं आहे लाल तिखट आणि मी इथे एक टेबलस्पून धनेपूड टाकलेली आहे. आपल्याला इथे जिरेपूड टाकायचे आहे अर्धा टेबलस्पून आणि इथे मी गरम मसाला टाकला आहे. तुमच्या घरामध्ये जो पण काही अवेलेबल असेल किचन किंग मसाला किंवा बनवलेला गरम मसाला पण टाकू शकता. आता हे सारे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. आता हा टोमॅटो आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान असा स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि यामुळे काय होईल, आपण जे मसाले टाकलेले आहेत ते जळणारसुद्धा नाहीत आणि खूप छान असे व्यवस्थितपणे टोमॅटो शिजले जातील. आता तुम्ही पाहू शकता एवढेच आपण टोमॅटो शिजून घेतलेले आहेत. खूप जास्त आपल्याला त्याचं असं एकदम प्युरी टाईप करायचं नाही टोमॅटोची, थोडेसे मोठे मोठेच ठेवायचे आहेत. आता या आपल्याला फोडणीनंतर त्यामध्ये आपण जे शिजवलेले वाटाणे आहेत ते टाकायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले वाटाणे किती परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये शिजलेले आहेत. त्यामध्ये आपण थोडंसं रस्सा होईल असं जास्त गिळगिळीत करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता छान आपली भाजी तयार झाली. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. याआधी पण आपण एक दोन वेळा मीठ टाकलं आहे दोन स्टेपमध्ये, तर एकदा चव पाहूनच मीठ टाकायचे. आता या स्टेजला तुम्हाला जेवढ्या प्रकारे जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी एक्स्ट्रा ॲड करू शकता. पण ही भाजी मला असं असं छान लागते, एकदम असं थोडीशी rasrashit, जास्त कोरडी पण नाही आणि खूप रस्सा पण नाही. तरी रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही भाजी कशी झाली होती, तुम्हाला आवडली की नाही. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीजचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. पुन्हा भेटूया.